नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले बेझेगाव येथे शिलाई माता देवीचे जागृत देवस्थान असून त्र्यंबकेश्वर तालुक्यापासून 10 किलोमीटर अंतरावर शिलाई मातेचे मंदिर आहे. यात शिलाई मातेची चैत्र पौर्णिमा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. या प्रसंगी गावकरी ग्रामस्थ यांच्या वतीने या यात्रा उत्सवाचा मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात आले होते. शिलाई मातेचे मंदिर हे पुरातन काळातील असून सुमारे 700 वर्षांपूर्वीची पुरातन मूर्ती आहे. शिळेतून देवीची मूर्ती प्रकट झाल्याने शिलाई माता नाव पडले आहे. शिलाई माता ही सप्तशृंगीची मोठी बहीण म्हणून त्र्यंबकेश्वर तालुक्यात ख्याती आहे. तसेच शिलाई माता मूर्तीला 20 भुजा आहेत. अशी भुजा असलेली शिलाई माता नवसाला पावणारी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी शिलाई माता देवीचे मंदिर हे बेझेगावी आहे. शिलाई माता मंदिर हे गोदावरी नदीच्या तीरावर असल्यामुळे शिलाई देवीला गोदावरीचे साक्षात रूप मानले जाते. मुंबईपासून भक्त तिच्या दर्शनाला येतात. तसेच मुंबईतील दाते, भट्टे, जारे, पांढरे, पाचकळशी या समाजाची कुळदैवत म्हणून मानली जाते. अशी शिलाई मातेची ख्याती असल्याची माहिती स्थानिक भक्तांकडून समजली आहे. हा चैत्र पौर्णिमा उत्सव सामाजिक कार्यकर्ते तसेच बेझे शाळेतील शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष हरीश तुपलोंढे, बेझेगावचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष भाऊराव चव्हाण तसेच गंगाधर चव्हाण व समस्त गावकरी मंडळी, त्याचप्रमाणे यात्रा उत्सव समिती यांच्या माध्यमातून पार पडला.
प्रमाणे चैत्र पौर्णिमा व हनुमान जयंती या उत्सव सर्व गावकरी एकत्र येऊन आणि एकदम मोठ्या उत्सवात साजरा करत असतात. ही या देवीची ख्याती अशी आहे, नवसाला पावणारी बेजेगावची शिलाई माता. हे नाशिक जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात जागृत देवस्थान आहे.
प्रमाणे यात्रा भरत असते, सर्व समाज एकत्र असतो. आम्ही सर्व सुखरूपाने यात्रा पार पडत असतो आणि सर्वांच्या सुइच्छेने आणि देवी नवसाला पावणारे असल्यामुळे त्र्यंबक तालुक्यात एक दोन नंबरची यात्रा मानली जाते बेजेगावची आणि सर्व भाविक येतात दर्शनाला आणि यात्राच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.